बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सिंधुरत्न योजनेतून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील गणेश मूर्तिकारांना अर्थसहाय्य देण्याच्या योजनेअंतर्गत मार्चमध्ये जिल्हा परिषद जवळ पैसे जमा होऊन देखील अद्यापही रक्कम मूर्तिकारांना मिळालेली नाही. गणेश मूर्तिकारांना सध्या अर्थसहाय्याची गरज असतानाही रक्कम वेळेत मिळाली नाही तर त्याचा उपयोग काय असा सवाल उपस्थित करत भजनी कलाकार संस्थेचे अध्यक्ष व कलाकार मानधन समिती जिल्हाध्यक्ष संतोष कानडे यांच्यासहित कणकवली तालुक्यातील गणेश चित्रशाळांमधील मूर्तिकार संघटनेच्या वतीने भेट घेत चर्चा केली. यावेळी गट विकास अधिकारी यांनी सोमवारी या संदर्भात ओरोस येथे बैठक असून येत्या 2 दिवसात ही रक्कम पात्र मूर्तिकारांच्या बँक खात्यावर जमा होईल अशी ग्वाही दिली. या प्रसंगी विस्तार अधिकारी सूर्यकांत वारंग, कणकवली तालुक्यातील मूर्तिकारांमध्ये रवी राणे, जितेंद्र दळवी, सागर मेस्त्री, मंगेश मेस्त्री, रवींद्र राणे, प्रफुल्ल तळेकर, सुभाष चाळके, नागेश मेस्त्री, भावेश गोसावी, नंदकुमार चव्हाण, सतीश मुरकर, स्वप्नील राणे, मयूर ठाकूर, प्रथमेश मटकर, विकास गुरव, श्यामसुंदर मेस्त्री, समीर हिंदळेकर आदी उपस्थित होते. पहा यावेळी काय चर्चा झाली.
आम्हाला तुम्ही 50 सांगितलं, ते आता 25 वर आलात म्हणून तो मुद्दा आहे आमचा.
हा, 50 सांगितले नाही. ती स्कीम जिल्हा स्तरावर आता ही पूर्ण सगळी जिल्हा स्तरावर
तर ते आम्ही काय करणार?
मग मी त्यांना सांगितलं यांच्याकडे जाऊन उपयोग होणार नाही,
घेतलेली आहे. आमच्याकडे काय
काय नाही.
बोललोय मी.
नाही नाही, पण आता साहेब एक मिनिट, आता आमचा मूळ मुद्दा काय आहे?
नाही, ही सगळी जिल्हा स्तरावरून झाली. म्हणजे अनुदानाचा जो विषय आहे तो जिल्हा स्तरावरचा. हा.
आता ते 20,000 जे मंजूर झाले, आम्ही समजा आता आमच्या गावातले 5 लाभार्थी असू, शाळा आमच्या 10 आहे, 5 लाभार्थ्यांचे आता ते 20,000 आले आहे, म्हणजे आता ती पाहणी चालू आहे.
होय. हा. हा.
आम्ही ते
नाही नाही, ते पाहणी संदर्भात सांगतो साहेब. एक त्यामध्ये आपले कणकवली तालुक्याचे किती होते?
होय.
182 182
182. 182 लाभार्थ्यांचे सगळे पैसे डीबीटी द्वारे जे ज्यांनी आता 60-62 लोकांनी पावत्या दिलेल्या आहेत आणि हा दिले ते तेवढ्यांचे ते पैसे आपले पहिल्या टप्प्यामध्ये आपले वर्ग होते.
62-63 लोकांनी दिले.
आणि दुसरं तर
आमच्या गणपती एंडिंगला आहे.
तर कोण तेवढं हलणार नाही सर.
1 ते 2 तारीखला सगळेजण करायला ज्यांचं घ्यायचं असेल ना तर ते घेऊ शकतात.
होय होय. हा.
जर लवकरात लवकर तुम्ही 1, 2, 3 दिवसात जर ते वर्ग केलं ते तर.
होय होय होय. नाही नाही, पैसे आज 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 फायनल
उपयोग होईल त्याचा.
हा.
पण ते लगेच इमिजिएट वर्ग करणार लगेच त्याच दिवशी आमच्याकडे आले, आल्याच दिवशी आम्ही हे करू.
त्याच दिवशी देऊ आम्ही आमच्याकडे आले की.
सर 2 मिनिटाचं काम होतं, तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही.
फक्त ते आज आज फायनल. हो हो हो, चालेल. ती फक्त बदलून दिली मला तरी ती.
हा.
हो, तुमचं पण
नाही, नाही,
तुम्ही आणून द्यायची इथे किंवा ग्रामपंचायत
तुम्ही माणूस पाठवा किंवा आम्ही जमा करून देऊ.
किंवा ग्रामसेवकाकडे.
आम्हाला ते यादी
ग्रामसेवकाकडे द्या.
कसली यादी?
62 लोकांची जी आता हे आहे, पहिली यादी मंजूर झालेली आहे
ती मंजूर म्हणजे त्यांनी 62
मंजूर नाही.
182 मंजूर आहेत आपले.
हा, मग ते यादी द्या आम्हाला.
62 लोकांची. 182
हो.
31 मार्च अगोदर सांगितलं.
राहू दे, राहू दे. तुम्ही आज घ्या पैसे, आज करायचे.
तुम्ही आता खरेदी जर
हो, इकडे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना.
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.